नमस्कार मित्रांनो, कसे आहे सगळे? बरे आहेत ना? सर्वात प्रथम तुम्हाला आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला, कोणी कोणी उपवास धरलाय कमेंट करून सांगा. आमच्या घरात सगळ्यांचे उपवास आहेत. खिचडी बनवायचा प्रोग्राम चाललेला आहे आता. रात्री साबुदाणा भिजत घातलेला आहे. साबुदाणा मस्त भिजलाय. छानपैकी भिजलाय साबुदाणा. तर मस्त खिचडी बनवायची. इकडे शेंगदाणे भाजायला टाकले. इकडे बटाटे कापते मी. कोण कोण वारीला गेले, कोणी कोणी उपवास धरलाय. मला तर दरवर्षी एक माझी लहानपणीची गोष्ट आठवते. एक आठवणीतली गोष्ट म्हणलं तरी चालेल ती. दरवर्षी आषाढी एकादशीला मला आठवण येते त्या गोष्टीची. ही माझ्या लहानपणीची गोष्ट आहे. तुम्हाला प्रति पंढरपूर माहितीच असेल वडाळ्याचं. वडाळ्याला खूप मस्त मंदिर आहे विठ्ठल रुक्माईचं. त्याला प प्रति पंढरपूर असे म्हणतात. आणि तिथे आज आषाढ एकादशीच्या निमित्तानं खूप मोठी यात्रा भरते. खूप गर्दी असते. सगळी लोक दर्शनासाठी, ज्यांना पंढरपूरला जाता येत नाही ती लोक सगळी दर्शनाला तिथे येतात. असंच लहानपणी आम्ही यात्रेला जायचं होतं. मी, माझे वडील, माझी आई आणि माझी मोठी बहीण, मी आणि माझ्या पाठचा लहान भाऊ. तो लहान होता, एक दोन अडीच वर्षाचा, मी असेन चार पाच वर्षाची आणि माझी बहीण माझ्यापेक्षा पाच वर्षांनी मोठी ती. असे आम्ही तिघंजण. तयारी वगैरे झाली आणि आई माझी घराला कुलूप लावत होती आणि शेजारचे पण नवरा बायको दोघंजण ते पण चालले होते. तर ते निघाले, आम्हाला बोलले दोघींना चला. आम्ही सरळ त्यांचा हात पकडला आणि त्यांच्यासोबत निघून गेलो. आता आमच्या माझ्या आईवडिलांना वाटलं काय यात्रेलाच चाललेत, भेटतील यात्रेमध्ये, नाही तर रस्त्यात भेटतील. आणि वडाळा ब्रिजवरती दोन ब्रिज होते तेव्हा, एक नवीन ब्रिज आणि एक जुना ब्रिज. त्या आठवत नाही एवढं आम्ही कुठल्या ब्रिजवरून गेलो, पण आम्ही गेलो एका ब्रिजवरून आणि माझ्या आई वडील आले एका ब्रिजवरून. अख्ख्या यात्रेमध्ये त्यांनी आम्हाला शोधलं, पण आम्ही काही भेटलो नाही त्यांना. शेवटी ते वैतागून वैतागून दर्शन न घेतच घरी निघून आले, पोरी हरवल्या म्हणून.
पोरी कुठं भेटेनात, पोरी हरवल्या म्हणून घरी निघून आले ते. आणि घरी आल्याच्या नंतर मग हे नवरा बायको आम्ही ज्यांच्यासोबत गेलेलो ते पण शोधत होते त्या माझ्या आईवडिलांना, हे भेटेनात कसे. आणि एवढ्या गर्दीमध्ये माणसाला माणूस चालायला रस्ता भेटत नाही आणि त्याच्यामध्ये पाऊस पण असतो. हं? आणि तेवढ्या गर्दीमध्ये आम्ही माझ्या आईवडिलांना भेटलो नाहीत आणि माझ्या आईवडिलांना सुद्धा आम्ही भेटलो नाहीत आणि त्यांना पण आम्ही दिसलो नाहीत. कोणी कोणाला दिसलं नाही, हुकाचूक झाली आणि शेवटी ते रिटर्न घरी आले. आणि आम्हाला पण जत्रेमध्ये आई वडील सोबत असल्यावरती पोरं खेळायचं मागतात, हे मागतात, ते मागतात, खाया प्यायला मागतात. आम्ही आपलं त्यांचा हात धरून गेलो आणि त्यांचा हात धरून आलो. ना काही जत्रेत घेता आलं, ना काही करता आलं, ना काहीच नाही. आम्ही रडत होतो की आमची आई बाबा दिसेना म्हणून. एवढं आठवतं, हसायला येतं ना आता, खूप भारी वाटत होतं. पण दरवर्षी मला त्याची आठवण येते. एक माझ्या जीवनातला तो आठवणीचा क्षण म्हणला तरी चालेल. अशी झालेली त्यावेळेस आमची आषाढी. आणि लहानपणी मी उपवास कसा पकडायची माहिती आहे का? खायासाठी उपवास पकडायचा. सगळ्यांचे उपवास असायचे ना, बाजूला माझी आजी वगैरे असायची, आत्या असायची. ते आमचे मामा ते काय उपवास करत नव्हते, आत्याचा नवरा म्हणजे त्यांना म्हणजे कधी त्यांनी उपवासच पकडला नव्हता, त्याच्यामुळे ते कधी उपवास नव्हते करत, त्यांना खायला लागायचं. पण माझी आजी ती कट्टर देवभक्त होती, ती उपवास पकडायची. माझे आजोबा होते ते उपवास पकडायचे. आणि मी लहान होते तेव्हा ना, मला विचारलं कोणी उपवास आहे का, हा म्हणायचे. जो खिचडी खायला बसेल त्याच्याबरोबर खिचडी खायची आणि भूक लागल्यानंतर चपाती भाजी खायची. <laughs> आमच्या आजीच्या तिकडं जायचं आणि आई मला भूक लागली, हाय काय काय, आई म्हणायची उपवास धरलास ना तू, भूक लागली, मग ती द्यायची खायला. असा माझा लहानपणीचा उपवास असायचा. लहान पोरांना काय कळते, उपवास तर उपवास, खिचडी खायला भेटते उपवास पकडल्यावरती खायला खायचं, भूक लागल्यावर चपाती भाजी खायची. असा किस्सा माझ्या लहानपणीचा हा कधीच ना विसरणार आहे. दरवर्षी मला आठवण येते, न चुकता आठवण येते आणि खूप हसायला येतं. त्या दिवशी मी माझ्या बहिणीकडे गेली होती तिला भेटायला, तेव्हा पण तिला बोलली, ती पण हसायला लागली.
म्हणजे असे लहानपणीचे खूप असे किस्से आठवले का हसायला येतं की आपण कसे होतो त्यावेळेस लहान असताना, काही कळत नसतं. आणि आताची पोरं बघा, पाच सहा महिन्याचा त्यांना मोबाईल लागतोय सगळं. पाच सहा महिने सोडा, कुठं नजर आली पोराला दोन अडीच तीन महिन्याचा झाला का त्याला मोबाईल लागतो. मोबाईल दाखवल्याशिवाय तो रडायचा थांबत नाही. खायला लागलं का पहिला मोबाईल पाहिजे, काही करायला लागलं का पहिला मोबाईल दाखवा. आणि त्यावेळेस आम्हाला मोबाईल कसला आणि काय कसला, फोनच माहिती नव्हतं तर मोबाईलचं सोडा, टी व्ही लवकर नव्हता कोणाच्या घरात. ज्याच्या घरात टी व्ही तो खूप श्रीमंत, ज्याच्या घरात रेडिओ तो. साबुदाणा बनवायचा कसा दाखवते. मी तेल टाकले कढईमध्ये, मिरच्या कापून घेतल्या. हम्म. काय चला आता मिरच्या टाकून घेते मी. याच्यामध्येच मी मीठ घालणार आहे, म्हणजे कसं मीठ सगळीकडे लागतं. बघा मी चवीपुरतं मीठ घालणार आहे, कारण बटाटा घालणार आहे खिचडीमध्ये, त्याच्यामुळे बटाटा मीठ शोषून घेतो म्हणून थोडंसं जास्त टाकलेलं आहे. तेलात मीठ टाकून मिरची फ्राय केल्यानंतर मिरचट लागत नाही, तिखट तिखटपणा कमी होतो. त्याच्यामध्ये कधी पण मिरची तेलात टाकताना मीठ घालायचं. चला आपण याच्यात बटाटा घालून घेणार आहे आता. बघा बटाटा छान मस्त कापून घेतलाय बारीक. हे बघा मी तीन बटाटे मस्त बारीक कापून घेतलेले आहे आणि आता मिरचीमध्ये बटाटा घालणार आहे. खिचडीमध्ये बटाटा घातल्यावरती छान लागते खिचडी. वाफेवरती बटाटा शिजून घेणार आहे तेलामध्येच.
मस्तपैकी हलवून घ्यायचा आणि झाकण मारून ठेवायचा. पाच मिनिटात तेलावरती शिजतो बटाटा, त्याला काही वेळ लागत नाही. चला आता बघूया आपण बटाटा शिजलाय का. मस्त तेलावरती बटाटा फ्राय झालेला. हा गरम आहे बघा, बटाटा शिजलाय. चला आपण त्याच्यामध्ये आता साबुदाणा घालून घेऊया. आणि इकडे शेंगदाणे मिक्सरला बारीक कूट करून घेतलेला आहे. साल काढले शेंगदाण्याचे आणि कूट करून घेतलेला आहे. साबुदाणा आपण घालून घेणार आहेत बटाट्यामध्ये. चांगला असा हलवून घ्यायचा बटाटा. चला आता याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहे मी. सगळा नाही घालणार, थोडं ठेवणार आहे. चांगलं हलवून घ्यायचं, सगळं असं एकजीव करून घ्यायचं. शेंगदाण्याचा कूट जरा कमी वाटतो, मी परत टाकते. आणि सांगायचा मुद्दा हा की हा आषाढ एकादशीचा उपवास त्याच दिवशी सोडत नाही, दुसऱ्या दिवशी सोडतात. महिन्याची एकादश असेल ती पण दुसऱ्या दिवशी सोडतात, पण आम्ही महिन्याची पकडत नाहीत, आम्ही फक्त आषाढ एकादशीचा उपवास पकडतो.
आणि आषाढ एकादशीला वरई खाल्लेली चालते. कोण म्हणतं की वरईचा भात चालत नाही, तर आषाढ एकादशी जर सोमवारी आली तर वरई चालत नाही, पण आज बुधवार आहे. अशी इतर वेळी आषाढ एकादश आली तर तुम्ही वरईचा भात किंवा वरईचे कुठले पण प्रकार बनवून खिचडी खाऊ शकता. कोण कोण बोलतं काही वरई उपवासाला चालत नाही, तर वरई फक्त शिवरात्राला चालत नाही. हा, पण आषाढी एकादशीचा उपवास सोमवारी आला तर वरई खात नाही. तर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा, आपली खिचडी बनवून तयार आहे. या खिचडी खायला. आणि पुन्हा एकदा सर्वांना आषाढ एकादशीच्या विठ्ठलमय शुभेच्छा. धन्यवाद.